नमस्कार. राज्यात अनेक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडत आहे, पण जोरदार पाऊस दिसत नाही. हवामान विभागाने राज्यात पावसाचे प्रमाण वाढण्याचा अंदाज दिला आहे. यामध्ये विदर्भ, कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील अनेक भागात जोरदार पाऊस होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. हवामान विभागाने आजपासून पुढील दोन दिवस राज्यातील काही भागात जोरदार पावसाचा अंदाज दिला. आज कोकणातील रत्नागिरी, रायगड, सातारा, पुणे आणि नाशिक या जिल्ह्यांना काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. तर संपूर्ण विदर्भ, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड आणि हिंगोली, तर मध्य महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नगर, कोल्हापूर, कोकण आणि सिंधुदुर्ग, तर पालघर जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तर इतर भागात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी पडतील असाही अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. आणि उद्या संपूर्ण महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सातारा, पुणे, सोलापूर, धुळे आणि जळगाव जिल्ह्यात तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, धाराशिव, लातूर, नांदेड आणि कोकणातील काही ठिकाणी जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. अशाच माहितीसाठी महाराष्ट्राच्या बातमीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.